ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथा वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची कथा प्रेम-बीम. शहराच्या एका कोपऱ्यात असलेल्या उंच टेकडीवर फेरफटका मारण्यासाठी आलोय. टेकडीचा बराचसा भाग झाडाझुडपांनी व्यापलेला आहे. मी जिथं बसलोय तिथून काही अंतरावरच एका प्रेमी जोडप्याचे प्री वेडिंग फोटोशूट चालू आहे. प्रणयाचे विविध रंग कॅमेऱ्यात टिपून ठेवण्यासाठी फार मोठा खटाटोप चालू आहे. ज्या गोष्टीच्या प्रचारासाठी आणि प्रदर्शनासाठी हे सगळं चालू आहे ते प्रेम_बीम हेच आहे का? प्रेमात असलेल्या व्यक्तीचे इतर दैनंदिन व्यवहार सर्वसाधारणपणे असू शकतात का? या प्रश्नाचं उत्तर नाही असंच असायला हवं. जिथं प्रेम आहे तिथं बुद्धीचं काहीच काम नाही. त्यामुळं देहभान हरपून एका वेगळ्याच धुंदीत जगणं हे प्रेमात असल्याचं प्राथमिक लक्षण आहे. प्रेम, इश्क, मोहब्बत, लव्ह या बाबतीतला बहुतांश इतिहास हा भाकडकथांचा इतिहास आहे. ज्याची बुद्धी शाबूत आहे त्याला आपण प्रेमात आहोत असं वाटत असेल तर तो एक भ्रम आहे. ते प्रेम नसून भलतंच काहीतरी आहे. प्रेम ही ठरवून केली जाणारी कृती अजिबात नाहीये आणि टाळता येणारीही नाही. तो एक अपघात आहे. ती एक अनपेक्षित घटना आहे. अतर्क्य, अकल्पित. ते सर्वात जालिम जहर आहे. आणि हा विषाचा प्याला स्वतःच्या हातून आपल्या ओठांपाशी न्यावा लागत नाही. ते नजरेतून प्राशन केलं जाणारं रसायन आहे, एखाद्या बेसावध क्षणी. ते नजरभेटीत होणारं भीषण रोगाचं संक्रमण आहे. या रोगावर काही इलाज नाही आणि रुग्ण बचावण्याची शक्यताही नाही. प्रेमाच्या सागरात फक्त बुडून जाणं ही एकमेव संभाव्य कृती आहे. या सागराला किनाराच नाहीये. जो बुडतो तो परत येत नाही. हा एक काटा आहे सतत सलत राहणारा आणि डोळ्यांमधल्या अश्रूशिवाय दुसरी फलनिष्पत्ती नाही. प्रेम फक्त वेदनाच देतं, कारण ते आपल्या असण्यालाच चिरत जातं, जाळत राहतं. प्रेमात असणारा पूर्णतः नष्ट होत नाही तोपर्यंत वेदनेचा दाह संपत नाही. कर्ता नष्ट होतो आणि उरतं फक्त प्रेम.
नात्यांमधलं प्रेम हे प्रेम नाहीये, तो एक सौदा आहे आपुलकीच्या देवाणघेवाणीचा. एकमेकांकडून अपेक्षांचा व्यवहार हे प्रेम असू शकत नाही. शरीरांच्या एकत्र असण्याचा किंवा एकमेकांपासून दूर असण्याचा प्रेमाशी काहीही संबंध नाही. प्रेम काय नाही हे सांगता येणं शक्य आहे, पण प्रेम नेमकं काय आहे हे सांगण्यासाठी साक्षीदार सापडणं मुश्किल आहे. प्रेम ही आनंददायी घटना मुळीच नाहीये, ती एक दुर्घटना आहे. हो, दुर्घटनाच, कारण ही घटना सर्वस्व नष्ट करते. ही घटना घडताना काळ थांबून जातो. प्रेमात असलेली व्यक्ती त्या दुर्घटनेच्या क्षणात अडकून राहते, कायमची. बाहेर काळ चालू राहतो, दिवस, महिने, वर्ष पुढं जात राहतात, पण प्रेमाचा तो क्षण जिथल्या तिथेच राहून जातो, स्तब्ध, निश्चल, जन्मोजन्मी. आता माझ्यासमोर प्री वेडिंग प्रेमाची नौटंकी संपत आली आहे. शूटिंगचं पॅकअप होऊन सगळे आपल्या आपल्या मार्गाला लागले आहेत. आयुष्यभर प्रेमाच्या विस्तवाचा दाह सोसत राहिलेल्या एका वेड्या शायरच्या ओळी सहज आठवल्या. मेरे नामुराद जुनून का अब है इलाज कोई तो मौत है, जो दवा के नाम पे जहर दे उसी चारागर की तलाश है, उसी चारागर की तलाश है.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.